संसद घुसखोरी प्रकरणाच्या तपासामध्ये आणखी दोन संशयितांची नावं समोर आलेली आहे. साई कृष्ण आणि अतुल कुलश्रेष्ठ अशी या संशयितांची नावं आहेत. साई कृष्ण हा कर्नाटकच्या बागलकोटचा रहिवासी आहे, तर अतुल कुलश्रेष्ठ हा उत्तर प्रदेशच्या जालौनचा रहिवासी आहे. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. सोमेश.
आज सर्व सहा आरोपींचं एकमेकांसमोर इंट्रोगेशन काल करण्यात आलं होतं आणि या इंट्रोगेशनच्या दरम्यान या आरोपींकडून जी माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे अजून दोन संशयितांची नावं ही समोर येतात. त्याच्यापैकी एक जण उत्तर प्रदेशच्या जालौनमधील रहिवासी अतुल कुलश्रेष्ठ आणि दुसरे साई कृष्ण जो कर्नाटकचा रहिवासी आहे. आता पोलीस या सगळ्यांना समन्स पाठवणार की त्यांना ताब्यात घेण्यासाठी थेट कर्नाटक आणि उत्तर प्रदेशात जाणार, याविषयीची माहिती अजूनपर्यंत दिल्ली पोलिसांनी दिलेली नाही, पण त्याबाबतची कारवाई त्यांनी सुरू केली आहे आणि या दोन्ही संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी व्हावी अशी एकंदर पोलिसांची सध्याची तयारी दिसते. फक्त या दोघांच्या वेअरअबाउट्स बद्दल पोलिसांनी अजून पूर्ण माहिती दिलेली नाही, कदाचित त्याचा तपासावर परिणाम होऊ नये म्हणून पोलीस ही माहिती देत नसतील, पण सध्याच्या माहितीनुसार या दोन संशयितांना संशयितांची नावं समोर आली आहेत आणि त्यांची चौकशी करण्यासाठी दिल्ली पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहेत.
सोमेश, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.